नमस्कार, श्री स्वामी समर्थ. प्रियंका's किचनमध्ये आपले स्वागत आहे. मी तुम्हाला आज घरगुती पद्धतीने बनवलेल्या सांडग्याची भाजी कुठलाही मसाला न वापरता फक्त घरगुती काळ्या मसाल्यामध्ये भाजी ही बनवून दाखवणार आहे. आणि ही भाजी फक्त 10 मिनिटात तयार होते, त्यामुळे तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. चला तर मग आता रेसिपीला सुरुवात करूया. इथं मी सांडग्याची भाजी बनवण्यासाठी मी इथे अर्धी वाटी सांडगे घेतलेले आहेत, अर्धी वाटी शेंगदाण्याचं कूट घेतलेलं आहे. तुम्हाला जेवढी सांडग्याची भाजी बनवायची ना तुम्ही तेवढे सांडगे घ्या. इथे मी अर्धा चमचा हळद घेतलेली आहे, चवीपुरतं मीठ घेतलेलं आहे आणि फक्त मी काळा मसाला वापरूनच ही भाजी बनवणार आहे. दुसरा कुठलाही मसाला न वापरता आपली ही भाजी बनणार आहे. भरपूर सारी कोथिंबीर घेतलेली आहे आणि 10-12 लसणाच्या पाकळ्या घेतलेल्या आहेत. कढीपत्ता लागणार आहे आपल्याला, एक टोमॅटो घेतलेला आहे, एक कांदा आणि पाणी. आता आपण टोमॅटो आणि कांदा बारीक चिरून घेऊ. हे पहा, आपले सांडगे छान लाल झालेले आहेत. आता आपण हे सांडगे काढून घेऊ. आता आपले सांडगे भाजून झालेले आहेत. आता त्यातलेच मी एवढे सांडगे ना खलबत्त्यात कुटून घेणार आहे. असे खलबत्त्यात कुटून घेतले ना सांडगे थोडेसे बारीक करून, मग आपल्या भाजीला ना चांगला दाटसरपणा येतो आणि आपली भाजी मिळून येते. आता आपण हे सांडगे थोडेसे बारीक करून घेऊ. हे पहा, मी असे सांडगे आबडधोबड बारीक कुटून घेतलेले आहेत. आता आपण भाजीला सुरुवात करू. आता मी एका शेगडीवरती पाणी गरम करायला ठेवलेलं आहे भाजीसाठी. आता ह्या गॅसवरती मी भाजीला फोडणी देऊन घेणार आहे. गरम पाणी भाजीला वापरल्याने तुम्हाला तर माहीतच आहे आपली भाजी चविष्ट बनते आणि आपल्या भाजीला तरी छान येते. आता मी कढई तापायला ठेवलेली आहे, त्यामध्ये 2 चमचे तेल घालून घेणार आहे. आता तेल चांगलं आपलं तापलेलं आहे, त्यामध्ये मी लसूण घालून घेतलेला आहे. लसूण चांगला लाल रंगावर आला की आपण त्यामध्ये कांदा टाकणार आहोत. कांदा पटकन लाल होण्यासाठी मी जे मीठ घेतलेलं आहे ना चवीपुरतं ते या कांद्यामध्ये टाकून घेणार आहे. म्हणजे आपला कांदा आहे ना पटकन लाल होतो आणि आपली भाजी पण पटकन तयार होते. आता आपला कांदा निम्मा परतून झालेला आहे. आता आपण त्यामध्ये टोमॅटो टाकून घेऊ. मी इथं एक टोमॅटो वापरलेला आहे. तुम्ही तुमची जेवढी भाजी ना तेवढं तुम्ही सगळं मटेरियल वाढवून घेऊ शकता.
आता टोमॅटो चांगला मऊ होईपर्यंत आपला कांदा छान परतून होतो. आता हे दोन्ही पण आपण चांगलं परतून घेऊ. आपला टोमॅटो चांगला मऊ झालेला आहे, कांदा पण चांगला परतून झालेला आहे. त्यामध्ये आता मी कढीपत्त्याची 5-6 पानं टाकून घेतलेली आहे. तर ते चांगले परतल्यानंतर आपण त्यामध्ये अर्धा चमचा घेतलेली हळद टाकून घेऊ. थोडीशी कोथिंबीर टाकू. कोथिंबीर चांगली परतून झाली. ज्यावेळेस आपण मसाला टाकतो ना त्यावेळेस गॅस आपला कमी करून घ्यायचा, म्हणजे आपला मसाला आहे ना तेलामध्ये जळत नाही. आता गरम केलेलं थोडंसं 2-3 चमचे पाणी आपण या मसाल्यामध्ये ओतणार आहोत. असं केलेलं आहे ना आपल्या तेलामध्ये जो मसाला परततोय ना तो जळत नाही आणि आपल्या भाजीला तरी छान येते. आता हे आपल्याला तेल सुटेपर्यंत परतून द्यायचे. तुम्ही पण सांडग्याची भाजी कधी बनवली नसेल, कधी खाल्ली नसेल तर नक्की अशा प्रकारे सांडगे बनवून भाजी बनवून पहा, तुम्हाला पण नक्की आवडेल. पहा आपल्या मसाल्याला, टोमॅटोला, कांद्याला कसं छानपैकी तेल सुटलेलं आहे. आता हे सांडगे आहेत ना मी टाकून घेणार आहे. हे सांडगे मी घरगुती पद्धतीनेच बनवले आहेत. हा पण व्हिडिओ आपल्या चॅनलवरती लवकरच येणार आहे, तुम्ही तो नक्की पहा मी सांडगे कसे बनवले ते. आता हे सांडगे टाकल्याच्या नंतर आपण या तेलामध्ये मसाल्यामध्ये चांगले मिक्स करून घेऊ. त्यामध्ये जे आपण सांडगे बारीक करून घेतले होते ना ते पण टाकू. हे सांडगे असे बारीक केलेले ना आपल्या भाजीला चांगला दाटसरपणा येतो आणि आपली भाजी मिळून येते. आणि आपल्या भाजीला जास्त शेंगदाण्याचा वापर होत नाही. तर मी इथं 5 माणसासाठी भाजी बनवणार आहे, त्यासाठी फक्त अर्धी वाटी शेंगदाण्याचा कूट घेतलेला आहे. तो पण शेंगदाण्याचा कूट आपण ह्या मसाल्यामध्ये मिक्स करून घेऊ. आता ह्यामध्ये मी जे गरम केलेलं पाणी आहे ना ते ओतून घेणार आहे. तुम्हाला जेवढी भाजी बनवायची तेवढं ओतून घ्या. मी इथं 2 ग्लास पाणी वापरणार आहे. ही भाजी मी 5 माणसासाठी बनवणार आहे. तुम्हाला जेवढी भाजी बनवायची तेवढ्या भाजीनुसार तुम्ही मसाले पाणी वापरू शकता. आता ह्या भाजीला आपल्याला एक उकळी काढून घ्यायची आहे.
आता तुम्हाला किती पातळ आणि घट्ट भाजी पाहिजे ना त्यानुसार तुम्ही पाणी ओता. ही भाजी आपण जर अशी पातळ केली ना तर ती शिजल्यानंतर घट्ट होते, त्यामुळे जास्त घट्ट ठेवू नका, नाहीतर ती परत गार झाल्यानंतर जास्त घट्ट होईल. आता ह्या भाजीला आपण एक उकळी काढून घेऊ. आता ह्या भाजीला आपल्या चांगली उकळी आलेली आहे. आता आपण त्यावरती झाकण ठेवून कमी गॅसवरती 5 मिनटं शिजून देऊ. आता आपले 5 मिनटं झालेले आहेत. आपण आता झाकण काढून पाहू. हे पहा, आपली भाजीला किती छान तरी आलेली आहे आणि आपल्या भाजीला दाटसरपणा पण आलेला आहे. ही भाजी तुम्ही चपातीसोबत, भातासोबत किंवा ज्वारीच्या भाकरीसोबत खाऊ शकता. आपले ह्यातले सांडगे पण शिजलेले आहेत. आता आपण हे एका डिशमध्ये काढून घेऊ. हे पहा, आपली भाजी खाण्यासाठी तयार आहे. चला तर मग, तुम्हाला जर माझा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. संपूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.